तुमचं नाव कस माझं नाव पट्टी बायकर ह्या गावाच ग्राम असत आता यांच्या जे काय सांगले ते लोकां लोका मेरेन पावच्या खातीर <coughs> जे ह्या पावट गाड्यांक अटी घातल्या की रस्ते बंद करपाचे ते मुद्दाम त्रास करच्या खाती न्हू तर सगळ्या लोकांक बरे भाशेन पळोवंक मेळचे ही इच्छा आणि तुमकां वो तेंच्यानी सांगले गडा बद्दल तुका म्हजो एक अनुभव सांगता हांगा गडे ्ट एक गडो पडणारी व्यक्ती असली ती आपले बायलेक घेऊन हॉस्पिटलात पणजे असली आणि त्या काळात रस्ते म्हणतात तसे असे नसले एक दोडा दोडामार्गाच्या म्हणजे दोळाकडल्या स किलोमीटर आमची सीमा हा तो गडो पडणारा मनीस आपले बायलेक घेऊन रातचो येतालो रात्री बारा सुमार आणि हा टेन गडे स्टार्ट झाले त्यांना गडे पडतात त्यांना आणि स्टार्ट झाल्या उपर ज्यांना त्यांनी आमची बाँड्री क्रॉस केली क्रॉस केल्या उपासून तो असा तसंच बाहेर येलो त्याने टॅक्सीच्या दाराच्या खोट मारून दार उघडून थंच्या धावत तो हांगा येलो पण गड्यां कसे कळले तो म्हणून तो सर गडे तुका ना हे एक, एक बऱ्यापैकी बैकी